टिटवी येथील विवाहितेला शॉक देऊन जीवे ठार मारल्याचा आरोप, न्याय मिळेपर्यंत माघार नाही, कुटुंबियांचा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या. पारोळा तालुक्यातील टिटवी येथील विवाहिता कविता राजू सोनवणे हिच्या सासरच्या लोकांनी शारीरिक आणि मानसिक छळ करून इलेक्ट्रिक शॉक देऊन जीवे ठार मारल्याचा गंभीर आरोप तिच्या माहेरच्या लोकांनी केला आहे. या प्रकरणी पोलीस सहा महिन्यांपासून कोणतीही कारवाई करत नसल्याचा आरोप करत कुटुंबियांनी थेट सोमवारी पंधरा सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता जळगाव येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार कुटुंबियांनी व्यक्त केला आहे.
भीमसिंग योजनाबाई भील, अं, राहणार उमरदे. म्हणजे अंडर टिटवील दिल होती जा. मग ते पाच वर्षपासून आठवीत होता, दारू पेत होता, त्रास देत होता, तर मूलबाळ नाही होत होता. मग ते त्यांनी फोन केला की माझी आई आजारी आहे खूपच, तू येऊन जाय. मग तिला वाटलं की बुवा आता शिक्षा लागली असेल, पाच वर्ष झाले मला, त्याला पण शिक्षा लागली असेल. त्यांच्या पुऱ्या फोनमध्ये बोलत होते ते की येऊन जाय, येऊन जाय, माझी आई आजारी आहे. तिला वाटलं की मला बोलतीन बा मेली कधी माझी सासू, तर ती लगेच म- मी जाईन बा माझ्या घरी, माझी सासू आजारी आहे, मेली कधी मला बोलतीन, असं ती घाबरून गेली. त्याच्यामुळे गेली तर एक जेमतेम एक महिना काढलं नाही जा, म्हणजे पूर्ण मारेल गाव होतं तिला की डोक्याला आठी असं सोडेल होतं. ते सांगता की शॅट लागलं बा. म्हणजे आमच्या आम्हाला त्यांनी काय फोनमध्ये बोललं की कविताबाईला झाडता झाडता शॅट लागलं तर दवाखाना. मग भाऊ बोलला की तुम्ही दवाखाना नाही केलं का? मग केलं दवाखानामध्ये ऍडमिट आहे बाप, एक तासपासून सुधर नाही. मग आम्हाला वाटलं की एक तासपासून सुधर नाही ती, म्हणजे ती तब्येत आई होती बा नाजूकच. मग एक तासपासून हे सुधर नाही सांगितलं, मग मेली जाशील बा. तर तिथं पाहायला आम्ही जाऊन तर मेली होती पलंगावर एकदम. तर तिची अंगावरती साडी म्हणजे असं रक्त वायल गेल काहीच होत नाही, पुरं पुसून पासून तिचे कपडे बदलावून आणले होते त्यांनी. म्हणजे तिच्या कपड्याला काही डाग होत नाही, पण असं बुतळ तोडलं होतं, डोक्याच्या रंगाची शेताला मार असं लाल चटक वही होते.
त्या पती पत्नीमध्ये काही वाद होते, पारिवारिक वाद होते, अशी काही माहिती?
एकदम गोड बोलून घेतले त्यांनी, घेऊन गेले. पाच वर्षापासून इथंच होती, त्रास देत होता दारू पिऊन की हा हम्म.
पाच वर्षापासून त्या माहेरी होत्या तुमच्याकडे.
मूळ बाळ होत नव्हतं, म्हणजे कोणी टोना टोसर बोलत होतं. मग ती त्या केलं बा, तू मला दवाखाना करत नाही, काही करत नाही, तुझं तुझा सोख पाणी करतो तू तुझा. मग ती त्यात म्हणजे इथं होती ना. मग त्यांनी गोड बोलून बोलवलं तिला. तीन महिन्यापासून फोन चालू होते, माझी आई आजारी आहे, येऊन जाय तू, येऊन जाय. मग ती घाबरून गेली की कधी मेली तर ते मला बोलतीन बा की इतके फोन लावलं तुला, तू तरी आली नाही, या करती होतो, माझी आई म्हणून गेली बा. त्याच्यामुळे ती घाबरून आम्हाला सांगत होती की मी जाते बा. मी नाही सांगत होती की जा नको, पाच वर्षापासून तुझी आठवण जर तुझा नवरा केला नाही तर मग तुला काय हौस आली बाई आता जा. ती ती म्हणजे ती भ्यात होती की माझी सासू जर मेली तर मला हे लोक बोलतील बा बाया की तुला तुला फोन मध्ये बोलवलं, तू आलीच नाही बा असं.
तर आता काय मागणी आहे?
आम्हाला फक्त त्या तिच्या घर त्याच्या एकट्या कमी झालं तो ते पुरा कुटुंब मिळून तिच्या हाय केले त्यांनी जरा. म्हणजे ते असं घटना केली की आम्ही जेव्हा त्या कार्यक्रम बाजारसाठी आलो तेव्हा त्या फोन आला. म्हणजे असंच केलं त्यांनी. म- बातमीमध्ये दोन अडीच वाजायची घटना सांगता ये आणि आम्हाला चार वाजता फोन केले त्यांनी. म्हणजे पुरा पोलीस स्टेशन दवाखान्याला त्यांनी काही पैसे भरून भरून नेमकं आम्हाला त्यांनी तेव्हा फोन केले दादा. म्हणजे आम्हाला कुठं आई पाय आई करायची जागा नाही ठेवली त्यांनी. नेमन त्यांनी पोलीस स्टेशनला फोन लावून लावून बटा बंदोबस्त करून काय केलं. म्हणजे तिथला गावाचा पोलीस पाटील असा आहे की तो असाच खून गिराचा कोशिश करतो बा, काही असंच करतो बा तो. आम्हाला पुरे ते खेळ कळून दिलं.
कैलास बाबूलाल मोरे, लोकसंघर्ष मोर्चा जळगाव जिल्हा अध्यक्ष म्हणून आदिवासी विभागाचे काम बघतो. आज उत्तम भाऊ एरंडोल तालुक्याचे रहिवासी असून मला त्यांनी कॉल केला का दादा माझ्या बहिणीचं असं असं झालेलं आहे आणि आत्तापर्यंत मला पारोडा तालुका पोलीस स्टेशनकडनं न्याय मिळालेला नाही. मी त्यांना सांगितलं एस पी साहेबांकडे गेले गेलेत का तुम्ही? त्यांनी सांगितलं हो गेले दादा आहे मी एस पी साहेबांकडे, पण तरी पण आम्हाला काही न्याय मिळाला नाही. त्यांच्या बहिणीला वारून आज दोन ते अडीच महिने झालेत, सॉरी तीन चार महिने झाले, तरी पण त्यांचा जो नाशिकचा जो पी एम रिपोर्ट असतो, जो विचार असतो, तो आतापर्यंत आलेला नाही आहे. आणि एखादी जर चांगल्या पैशावाल्यांचं जर झालं असतं, राजकारणी लोकांचं जर झालं असतं तर लगेच तुम्ही ताडका फडकी तुम्ही विचारे पण तयार करून टाकता आणि सगळ्याच गोष्टी तुम्ही उपलब्ध करून टाकता. आमचं एवढंच म्हणणं आहे का जर आज उत्तम भाऊला नाही न्याय मिळाला तर लोकसंघर्ष मोर्चा त्याच्या पाठीशी उभा आहे. आम्ही काही दिवसात खूप मोठं मोर्चा आणणार आहे, हे पण शासनाने दखल घ्यावी आणि लवकरात लवकर न्याय द्यायचा प्रयत्न करायचा, हीच माझी एवढी विनंती.
ठीक आहे, अं, या अं, आजचं हे जे आंदोलन आहे एक एक दिवसाचे आहे, बेमुदत आहे, कसं असणार आंदोलन?
हे बेमुदत आंदोलन आहे त्यांचं. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही इथंच बसणार आहे, आम्ही उठणार नाही. आम्ही साहेबांच्या विनवण्या करू, आम्ही साहेबांच्या पाया पडू, पण आम्हाला आजच न्याय पाहिजे. नाही दिलं साहेबांनी तर मग आम्ही इथंच रात्रंदिवस इथंच झोपू, असं त्यांचं म्हणणं आहे.
ओके. आज आपण कोणाकोणाला निवेदन देणार आहे नेमकं?
आज आम्ही एस पी साहेबांना देणार आहे, जिल्हा अधिकारी साहेबांना देणार आहे आणि पारोडा उपविभागीय अधिकारी यांना देणार आहे.
दादा, काय विषय आहे? आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपण ठिय्या आंदोलन केलंय, काय विषय होता?
विषय असा आहे दादा, माझी बहिणीला अं, म्हणजे आत- हत्या केली तर शॉक लावून मारलेले आहे असं सांगता येते.
आपल्या बहिणीचं नाव काय, कुठलं गाव होतं, माहेर कुठं,
कविता अं, राजू सोनवणे, अं, राहणार टिटवी, तालुका पारोडा, जिल्हा जळगाव आणि माहेर अं, उमरदे, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव.
कधी घटना झाली ती?
ग
आतापर्यंत तुम्ही कोणाकोणाला भेटलात, निवेदन दिलं?
निवेदन आम्ही पी आय साहेबांना दिलं, परत एस पी साहेबांकडे गेलो होतो.
परत आता इथं आहे.
तर आता नेमकी आपली मागणी काय आहे या आंदोलनाच्या निमित्ताने?
मागणी असे, आरोपींना आरो आरोपींना म्हणजे कठोर कारवाई व्हायला पाहिजे त्यांना, गुन्हा करून त्यांना म्हणजे आ, म्हणजे आतापर्यंत माझं काहीच केलं नाही. अ, गरिबाचं राहिलं तर काय ल- दुर्लक्ष करतं प- पोलीस प्रशासन. पैसेवाल्यांचे राहिलं तर लगेच दोन दिवसात आरोपींना पकडून घेतात.
आता आपण अ, दुसरी निवेदनाद्वारे काय मागणी नेमकी अजून तुमची काय मागणी?
माझी अशी मागणी आहे सा- साहेब, तर आरोपींना लवकरात लवकर अटक व्हावी आणि सर्वांना कठोर कारवाई व्हावी त्यांच्यावर.
ओके. अ, काय सासरच्यांचे काय नावं आहेत, काय तुमचं कोणाला आरोप आहे नेमका?
सासऱ्यांच्या नावा सांगतो मी साहेब. अ, भाईदास केशव सोनवणे, राजू केशव सोनवणे, सुरेश केशव सोनवणे, बळीराम त्रिंबक सोनवणे, उषाबाई केशव सोनवणे, रघु केशव सोनवणे, लोटन रघुनाथ व वडर हे पण आहेत आणि विनोद पाटील पोलीस पाटील आहेत, ते केस दाबण्याचा प्रयत्न करतायत.
ते आपल्या कोण बहीण होते का?
बहीण होते माझी.
आपलं नाव?
उत्तम भीमसिंग बिल.